आमच्या घरात ना मी खूप मुंग्या बघितलेल्या आहेत. खूप मुंग्या झाल्या आहेत, जिकडे तिकडे मुंग्या झाल्या आहेत. माझ्या ओट्यावरती एस्पेशली खूप काळ्या मुंग्या झालेल्या आहेत. सो हे आहेत काल बनवलेले लाडू. दाखवते तुम्हाला कसे झाले. हे बघा, हे काल बनवलेले लाडू आहेत. बेसन, आटा, गूळ, वेलची असे बनवलेले लाडू. हे बघ. सो हे आहेत आपले काल बनवलेले लाडू आणि आज परत मी थोडेसे बनवणार आहे. सो हा आहे गूळ. हा मी जरा मिक्सरवरती कालच्या सारखाच परत बारीक करून घेणार आहे. जशी ऑर्डर असेल तसे करायचे. सो हे बघा, इथे आपला गूळ जो आहे तो मस्त बारीक झालेला आहे. बारीक वाटला वाटलेला आहे मी. हॅलो, हाय, लाईक करा, लाईक करा. डॅड पापी क्युटी, हो, thank you. Mix animal Olivier, hi hi Olivier, how are you?
लाइव पर कोई नहीं है. है ना, आप लोग है ना? आप लोग कौन है लाइव पे? Olivier, A I mix animal, dad पापी, आप सब लोग हैं ना? बोलो बोलो, क्या बोलना चाहते हो? प्लीज नंबर, नंबर नहीं मैं दूंगी. नो नो नो, लाइक करो पहले. आटे के लड्डू बना रही हूँ अभी. कल के भी दिखाए मैंने आप लोगों को लाडू. सो ये गुड़ है जो मैंने निकाल के रखा है अभी, पीस के रखा है, सॉरी. आपके मम्मी तो बहुत अच्छे हैं दीदी, प्लीज थोड़ी सी. आपके मम्मी तो बहुत अच्छे हैं. आपने कब देखी मेरी मम्मी? आपको मिमी बोलना है क्या?
आपको मीमी बोलना है या मम्मी बोलना है? मम्मी मम्मी कहाँ देखी आपने? मेरी मम्मी तो अभी यूएस में है, यहाँ पे है ही नहीं. अभी घी डाला मैं <clears throat> घी डाला मैंने.
हात दुखायला लागला. फिर मेरे साथ सोगी. हम्म. केदार कुठे गेला रे? Kedar, Kedar, where are you? आज नाहीये का तू? हे बघ, लोक मला घाण घाण कमेंट करतायत. बताओ, घाण घाण कमेंट करू नका. चला मिक्स करूयात आता. ओहो, आता आपण हा गूळ जो आहे तो या पिठामध्ये मिक्स करूया.
ये देखिए, अभी आटा और घी मैंने अच्छे से मिक्स कर लिया. ओके, आप चाहे तो इसे एक बार मिक्सर में मिक्स कर सकते हैं. ये देखिए, मिक्सर में मिक्स कर दिए. ये सिंपल आटे और गुड़ के लड्डू. हे बघा, असे मिक्स करून घ्यायचे गुळासोबत.
गुळामुळे कलर तसा झालेला आहे. तुम्हाला वाटेल की जास्त झालेत वगैरे, असं नाहीये, खरपूस भाजलेत आणि गुळामुळे तो कलर तसा आलेला आहे. बघा आता गूळ तूप सगळं छान मिक्स केलेलं आहे पण, आणि आटा. आता याचे लाडू वळून बघायचे, बांधले जात असतील तर बांधायचे, अदरवाईज थोडंसं तूप घालायचं. मी तर असंच करते. जात आहेत बांधले, हे बघ व्यवस्थित बांधले जात आहेत. हे फक्त आटा, गूळ आणि तूप ह्याच्यापासून बनवले. हे बघा. चला आपण तिकडे जरा टेबलवर जाऊन बसू, बसून करूयात, बसून. काल पण काल पण उभं राहून लाडू केले, सो आपण तिकडे बसूयात आणि करू. हा येस.
आता बसून करूयात, म्हणजे मला कॉमेंट पण रीड करता येतील तुमच्या. हे बघा, हे बनवलेले आहेत तूप, गूळ आणि कणिक यापासनं हे लाडू बनवले. तरी हे अर्धा किलो झालेले आहेत आणि कालचे पण आहेत बनवलेले. तो मी असं चिवडा लाडू बनवत असते सारखं सारखं. मधल्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला वगैरे भूक लागते आणि मी वॉकला जाते सध्या. जिम तर चालू आहेच आहे, पण ते आठवड्यातनं एकदा दोनदाच जाते, रोज नाही जात. रोज वॉक करते आता, संध्याकाळी जाते. त्याच्या आधी एखादा लाडू खाते, सकाळच्या वेळेला जेवते, संध्याकाळचं जेवण कमी केलंय. आणि हा, मला जो पोटाचा त्रास होत होता तो कमी झालाय, कारण की मी हे करते काय, बिस्लरीचंच पाणी प्यायला लागले. ते आरो बिरो आहे माझ्याकडे, पण काही फरक पडत नाहीये. बिस्लरीचं पाणी आणलं, लगेच फरक पडला. म्हणजे फक्त पाण्यामुळेच होत होतं. तर पावसाळ्यात पाणी जे खराब असतं ना, त्याच्यामुळे होतं, त्याच्यामुळे पोट बिघडतं. सो दोन लाडू खायचे, लगेच एनर्जी येते. पाणी प्यायचं बिस्लरीचं, थांबतं लगेच पोट दुखायचं. सो आषाढी एकादशी आलेली आहे जवळ. बरेच लोक आषाढी एकादशीचे पदार्थ दाखवत आहेत यूट्यूबवर, मी बघतीये. तर आषाढ लोक तळणीचे पदार्थ करतात, गोड गोड पदार्थ करतात. तर मी पण म्हणूनच करते लाडू. आषाढ स्पेशल कणकेचे लाडू. <laughs> घात बावीस मिनिटं लागली एवढे लाडू बनवायला. अर्ध्या तासाचं काम आहे. एकदा लाडू शिकले तर अर्ध्या तासात तुम्ही बनवू शकता. मस्त. सध्या मूवीज कुठल्या बघितल्या? पी व्ही आर मध्ये जाऊन मूवी बघितल्या का नाही तुम्ही? पी व्ही आर मध्ये जा. पी व्ही आर मध्ये आहे नव्याण्णव रुपये. आयनॉक्स आणि पी व्ही आर मध्ये नव्याण्णव रुपयामध्ये सध्या पिक्चर बघायला मिळतात. नाही तर आयनॉक्सचं तिकीट तसं पाचशे रुपये आहे. झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि हा चौदावा लाडू आहे. काल पण सव्वीस लाडू बनवले, आज चौदा लाडू बनवले. चितळे बंधूंचे लाडू आहेत सहाशे रुपये किलो. हेच लाडू सहाशे रुपयाला आहेत. हे बघा माझे बनवलेले लाडू बघा कसे झालेत, कमेंट करून सांगा. सगळ्या घरभर मुंग्या झाल्यात, पण काय माहिती कशामुळे. घरभर म्हणजे माझ्या किचनमध्ये बेसिकली मुंग्या झाल्यात. हम्म. गुळ पापडीचा लाडू असं म्हणतो आम्ही.
इतका वेळात नाही खाल्ला मी, उष्टा नाही केला कुठलाही लाडू. फक्त आता हे शेवटचं राहिलंय हाताला ते खाल्लं, बरंच राहिलंय. आणि ते विकताना कुठल्याही पदार्थाला उष्टमाष्ट करायचं नसतं. सो असे बनवलेत मी आज गुळपापडीचे लाडू. कमेंट करून सांगा आवडले का. बाय. लाईक करा.